अभ्यासरूपी मेहनत करून अधिकारी होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. नमस्कार, मी सुचिता साळवी, Spardha Vishwa Academy अलिबाग रायगडच्या वतीने आपण पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता हे सत्र सुरू केलेलं आहे. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेकरिता लेखी परीक्षेची तयारी करताना अंकगणित या विषयाची भीती कमी व्हावी किंवा अंकगणित या विषयामध्ये साधारणतः कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याची तयारी करून घेत आहोत. निश्चितच याचा लाभ बरेचसे विद्यार्थी घेत आहेत आणि याचा फायदा देखील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना होणार आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शेकडेवारी आणि नफा तोटा या टॉपिक्सवर मागील परीक्षांमध्ये विचारलेल्या प्रश्नांवर चर्चा करणार आहोत आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आपण ते प्रश्न कसे सोडवायचे ते पाहणार आहोत. तर मागील पोलीस भरतीमध्ये विचारलेला शेकडेवारी या टॉपिकवरचा हा प्रश्न आणि या प्रकारचे बरेच प्रश्न मागील वर्षी विविध जिल्ह्यांमध्ये विचारले गेलेले आहेत. तर प्रश्न आहे, रेल्वे तिकिटांचे दर 20% वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर 10% वाढवले तर तिकिटांच्या मूळ दरात किती वाढ झाली आणि त्याचे पर्याय इकडे आहेत. आपण इथे अतिशय सोप्या पद्धतीने हा प्रश्न सोडवणार आहोत. आपण तिकिटांचे जे मूळ दर आहे, ते आपण 100 मानून घेतोय. ओके, 100 मानून घेतोय म्हणजे आपल्याला उत्तर मिळवणं सोपं होऊन जाईल आणि किती टक्के वाढ झाली आपल्याला काढायचं आहे. सर्वात आधी काय म्हटलंय, तिकिटांचे दर 20% वाढले, 100वर 20, 100वर तुम्ही कितीही टक्के काढाल तोच अंक राहतो. जसं की 100च्या 5% 5च मिळतील, 100च्या 1% 1 असेल, 100चे 20% 20 असतील. याचाच अर्थ 100वर 20% वाढ झाली तर ती किती होऊन जाईल, 120 होऊन जाईल. आपण 100 या मूळ किमतीवरती 20% वाढ जी आहे ती घेतली म्हणजे 100वर 20% 20 झाले 120. ही आपली पहिली लाईन आहे. पुन्हा काही महिन्यानंतर 10% वाढ केली, पुन्हा काही महिन्यानंतर 10% वाढ केली, 100वर 10ने वाढ केली म्हणजे किती होऊन जाईल ती 110. पहिल्यांदा वाढ 20% म्हणून 120, दुसऱ्यांदा वाढ 10% म्हणून 110. तर मूळ दरात किती वाढ होईल? आता आपण काढतोय टक्केवारी. सो पहिली वाढ दुसरी वाढ गुणाकारामध्ये घेतोय, टक्केवारी काढतोय म्हणजे छेद 100 घ्यावे लागतील. आपण छेद 100 घेतले इथे, बरोबर. आता आपल्याला फक्त गुणाकार करायचा आहे, आपण तो गुणाकार करून घेऊयात. हे 0 0 इथे गेले, इथे 0 0 गेले, आपल्याला किती मिळाले इथे? मग आपल्याला मिळणार आहे 12 गुणिले 11. साधारणतः आपल्याला मिळतील किती, 12 गुणिले 11 132, बरोबर. आपल्याला 12 गुणिले 11 मिळतील 132. आता आपली मूळ किंमत आपण किती मानली होती, 100, आणि आपण पूर्ण सोडवून घेतल्यानंतर आपल्याला किंमत किती मिळाली, 132. याचा अर्थ 100वर किती रुपये वाढले तर 32 रुपये वाढले. याचा अर्थ आपलं उत्तर असणार आहे मूळ दरामध्ये 32% वाढ झाली. प्रश्न एकदम साधा आहे, बाकी कोणत्याच प्रकारचं फॉर्म्युले पाठ करण्याची आवश्यकता नाहीये.
वाढ म्हटली तर 100वर वाढवून घ्यायचं आहे, घट म्हटली तर वजा करून घ्यायचे आहेत. प्रॉफिट म्हटलं, नफा म्हटला तर वाढवून घ्यायचा आहे, तोटा म्हटला, लॉस म्हटला असेल तर वजा करून घ्यायचा आहे. पुढला प्रश्न बघतोय आपण त्याच प्रकारामध्ये. एका वस्तूची किंमत शेकडा 20ने वाढवली, तसंच सेम आपण मूळ किंमत जी आहे ती 100 मानतोय. मूळ किंमत आपण 100 मानली आहे, 100वरती शेकडा 20ने वाढ म्हटले, 100वर 20ने वाढ म्हटले म्हणजे ती किंमत किती होऊन जाईल 120. एकदम साधं, 100वर जेवढे टक्के काढताय तेवढे. एका वस्तूची किंमत शेकडा 20ने वाढवली, आपण 120 घेतली इथे, तेव्हा तिची विक्री 25% घटली. वस्तूची किंमत वाढवल्यामुळे वस्तूची विक्री घटली आणि कितीने घटलेली आहे ती 25% त्याच्यामध्ये घट झालेली आहे. आता आपण घट देखील 100वरतीच काढतोय, मग 100वरती 25% म्हणजे 25 होतील, म्हणजे 100ची किंमत जी आहे ती किती होऊन जाईल 75 होऊन जाईल. आपण 100मधून 25% वजा केले, उरले 75. तर पूर्वीच्या उत्पन्नात काय फरक पडेल, पूर्वीच्या उत्पन्नावरती काय फरक पडेल आपण काढतोय, टक्केवारी काढतोय, म्हणून हे दोन्ही वाढ आणि घट दोन्ही घेतले आपण गुणाकारामध्ये, छेद 100, कारण आपण टक्केवारी काढतोय, बरोबर. आता आपल्याला फक्त भाग द्यायचा आहे, जसं की इथे 25 चोक 100 आणि 25 त्रिक 75, बरोबर. पाढे पाठ असणं फार गरजेचं आहे. 4 एके 4, 4 त्रिक 12, बरोबर. आपल्याला किती मिळाले मग 30 गुणिले 3 मिळाले. 30 त्रिक किती होणार आहे तर आपल्याला 90 मिळाले, बरोबर. आपल्याला 90 मिळाले. आपण मूळ किंमत किती मानली होती 100 आणि किंमत झाली किती आहे 90, म्हणजे 100 पेक्षा ती कमी झाली आहे. तर ती कितीने कमी झालेली आहे, 10ने कमी झाली आहे. याचा अर्थ पूर्वीच्या उत्पन्नात 10% घट होईल. आपलं उत्तर असेल पहिल्या क्रमांकाचं 10% घट. मागील परीक्षांमध्ये अशा प्रकारचे शेकडेवारीवरती प्रॉफिट अँड लॉसवरती प्रश्न विचारलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने ते समजून घेतोय. पुढला प्रश्न आपण लगेचच पाहूयात. त्याच प्रकारातला प्रश्न आहे, एका वस्तूची किंमत शेकडा 10ने वाढली. आपण मूळ किंमत जी आहे ती 100 मानतोय, त्याच्यामध्ये शेकडा 10ने वाढ म्हटले, वाढ म्हटले घट म्हटले ते आधी बघायचं आहे. एका वस्तूची किंमत शेकडा 10ने कमी केली, कमी केली आहे म्हटले, 100वर 10 म्हणजे 10च होतील, म्हणजे आपल्याला किंमत किती मिळणार आहे 90. घट म्हटले कमी करतोय, वाढ म्हटले वाढवतोय, प्रॉफिट म्हणतोय वाढवतोय, लॉस म्हटले कमी करतोय. हे साधे शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. इथे 10% कमी केली, 100ची 90 झाली. तेव्हा वस्तूची विक्री 20% वाढली, वस्तूची किंमत कमी झाली आहे, विक्री 20% वाढली आहे, म्हणजे ती वस्तूची विक्री किती होऊन जाईल 120. आपण काढतोय शेकडेवारी, टक्केवारी काढतोय म्हणून गुणाकारामध्ये घेतले छेद 100, छेद 100 टक्केवारी काढताना कायम आपल्याला घ्यायचे. आपण फक्त आता हे समीकरण सोडवतोय. हे 0 0 जे आहे ते गेले, आपल्याला किती मिळाले इथे मग साधारणतः 12 गुणिले 9, 12 गुणिले 9 आपल्याला किती मिळणार आहे? 108, बरोबर, 108. मग मूळ किंमत किती होती? मूळ किंमत होती 100 आणि किंमत झाली किती आहे? 108. म्हणजे थोडक्यात मूळ किमतीमध्ये वाढ झाली आहे. 100च्या वरती जेवढे वाढलेत ती वाढ, 100पेक्षा जेवढे कमी होतील ती घट. इथे वाढलेत किती आहे तर 8 वाढलेत. आपलं उत्तर असणार आहे 8% वाढ. ओके, साधा सरळ प्रश्न आहे, वाढवले कमी केले, बस संपलं. आपला पुढला प्रश्न आहे, रामने एक वस्तू 20% नफ्याने विकली. बघा इथे म्हटले 20% नफ्याने विकली. जर त्याने ती वस्तू 25% नफ्याने विकली असती, म्हणजे जर त्याने आधीच्या नफ्यापेक्षा 5% नफा जास्त घेतला असता तर त्याला 150 रुपये जास्त मिळाले असते, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आपण खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत जी 100 मानून घेतोय. आता इथे प्रश्न जरी मांडणी प्रश्नाची दोनदा नफाच म्हटलेला आहे तर आपण त्या नफ्यातला फरक काढून घेऊया. साधं सरळ आहे, 20% नफ्याने विकली, जर त्याने ते 25% नफ्याने विकली असती, म्हणजे जर त्याने 25% नफ्याने विकली असती, दोन्ही पण नफे बघा म्हटलेला आहे इथे, 20% नफ्याने विकली, जर त्याने ती 25% नफ्याने विकली असती, 5% नफा जर जास्त घेतला असता तर त्याला 150 रुपये मिळाले असते, जास्त मिळाले असते. याचा अर्थ तुम्हाला यातला फरक मिळतोय 5%चा, आणि 5%चा फरक म्हणजे जर 150 असतील तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? मग साधं सरळ आहे, 5%चा फरक असताना जर 150 रुपये जास्त मिळत आहे, खरेदी किंमत आपण नेहमी 100 मानतोय, म्हणून 100 बरोबर किती आपण ते काढून घेऊयात. साधा सरळ प्रश्न आहे की दोन्ही दिलेल्या टक्केवारीतला फरक काढला 5% आणि 5% फरक असताना 150 रुपये त्याला अधिक मिळत आहेत, म्हणून 5% बरोबर 150 असतील तर 100 म्हणजे आपण खरेदी किंमत 100 मानतोय, 100 बरोबर किती? आपल्याला केवळ हे समीकरण सोडवायचं आहे जे आपण तिरकस गुणाकाराने सोडवतोय. जसं की 100 गुणिले 150 भागिले आपण किती करतोय, 5 करतोय. 5 एके 5, 5 त्रिक 15, आपल्याला मिळाले 100 गुणिले 30. आपलं उत्तर किती असणार आहे मग 3000. त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे, 3000 ही त्या वस्तूची खरेदी किंमत असेल. या टाईपचे प्रश्न परीक्षेत खूप जास्त आणि वेगवेगळ्या ह्याने विचारले जातात. काही वेळेस परीक्षेत गुण आधी एवढे मिळाले, एवढे गुण जास्त मिळाले असते तर एवढे एवढे गुण असते तर परीक्षा किती गुणांची होती. सो ते सुद्धा प्रश्न आपल्याला याच प्रकारे सोडवायचे आहेत. सो प्रश्न पुन्हा समजून घ्या, वाढवले कमी असेल तर आपण त्याप्रमाणे मांडून घेतोय. पुढला प्रश्न पाहूयात. सेमच प्रश्न घेतोय आपण. अ ने एक पुस्तक 10% नफ्याने विकले. जर त्याने ते पुस्तक 20% नफ्याने विकले असते, आधी त्याने 10% नफा घेतलाय, पण त्याने जर ते पुस्तक 20% नफ्याने विकले असते म्हणजे नफ्यातला फरक किती दिसतोय, 10चा, बरोबर 20% आणि 10% यातला फरक तुम्हाला मिळतोय 10%. म्हणजे 10% जर जास्त घेऊन त्यांनी जर विकले असते तर त्याला 60 रुपये जास्त मिळाले असते. थोडक्यात नफ्यातल्या टक्केवारीतला फरक 10चा आहे, याचा अर्थ 10चा फरक असताना 60 रुपये जास्त मिळतात. आपण टक्केवारीचे जे टक्के लिहिले आणि रुपयाचे ते रुपये लिहिले इथे. 10चा फरक असताना 60 रुपये जास्त मिळतात तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत जी आपण नेहमीच 100 मानतोय, मूळ किंमत खरेदी किंमत आपण 100 मानतोय, म्हणून टक्केवारी तिथे लिहिलं 100 बरोबर किती, बरोबर 10 बरोबर 60 असतील तर 100 बरोबर किती, आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करतोय. 100 गुणिले 60 भागिले आपण करतोय 10, 0 0 गेले, 100 गुणिले 60 म्हणजे 6, आपल्याला किती मिळणार आहे 600. त्या पुस्तकाची खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत 600 रुपये होती. प्रश्न अतिशय सिंपल आहे, दोन्ही टक्केवारीतला फरक बरोबर दिलेली जास्तीची रक्कम, तर 100 बरोबर किती, मूळ किंमत बरोबर किती, जी आपल्याला मिळाली इथे 600. आपण पुढला प्रश्न पाहतोय. पुढला प्रश्न आहे, मागील वर्षी बहुतेक सर्व जिल्ह्यांमध्ये या प्रकारचा प्रश्न पाहायला मिळतोय. रामला श्यामपेक्षा 20% गुण कमी मिळाले तर श्यामला रामपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? साधा सरळ प्रश्न आहे. रामला श्यामपेक्षा 20% गुण कमी मिळाले. आपण रामचे श्यामला मिळालेल्या गुणांशी आपण गुणोत्तर काढतोय. जसं की इथे रामचे श्यामच्या गुणांशी असलेले गुणोत्तर आपण बघूया. श्यामच्या गुणांशी असलेले गुणोत्तर बरोबर रामला श्यामपेक्षा 20% गुण कमी मिळाले. टक्के म्हटलं छेद 100 आलं, म्हणजे जर श्यामला 100 गुण असतील तर रामला गुण किती असणार आहेत, 80 असतील. आधी आपण संपूर्ण सविस्तर समजून घेऊ आणि नंतर मग शॉर्ट ट्रिक्समध्ये ते मांडून पण घेऊ. सो याचा अर्थ काय होतं की जेव्हा श्यामला 100 गुण असतील तेव्हा रामला 80 गुण असतील. मग याच्या गुणांचं आपल्याला गुणोत्तर काय मिळणार आहे तर 20 चौक 80, 20 5 100, याचा अर्थ त्यांचा रेशो मिळतोय 4:5. रामच्या गुणांचे श्यामच्या गुणांशी असलेले गुणोत्तर आहे 4:5. याचा अर्थ श्यामच्या गुणांचे सध्या रामच्या गुणांशी असलेले गुणोत्तर आपल्याला काय मिळणार आहे तर ते मिळून जाईल 5:4, बरोबर आहे. आपण काढतोय शेकडेवारी, म्हणून काय करणार आपण इथे 100 गुणिले 5/4, कारण आपल्याला त्यांनी स्पष्ट म्हटलंय श्यामला रामपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले, म्हणून आपण इथे 100% म्हटलंय, म्हणून 100 गुणिले श्यामच्या गुणांचे रामच्या गुणांशी असलेले गुणोत्तर जे आहे 5:4 ते आपण मांडून घेतले. इथे आपल्याला काय मिळणार इथे तर 25 चौक 100, बरोबर आहे. 25 चौक 100, 25 गुणिले 5 किती होऊन जातील 125. आपण मूळ गुण 100 मांडले तर 100वरती किती वाढले 25 वाढले. आपलं उत्तर असणार आहे श्यामला रामपेक्षा 25% गुण जास्त मिळाले. हे जरा सविस्तर मांडून गुणोत्तर काढून तुम्ही डायरेक्टली कसा प्रश्न मांडाल, आपण काढतोय शेकडेवारी म्हणून तुम्ही डायरेक्टली असंही लिहू शकता 100 गुणिले दिलेले टक्के छेद. आता इथे ज्या व्यक्तीला कमी, पहिले स्टेटमेंट आहे कमी गुण मिळाले म्हणून काय करतो आपण इथे 100 वजा टक्के, कमी म्हटले म्हणून वजा करतो. इथे अधिक म्हटले असते पहिल्या स्टेटमेंटमध्ये तर आपण अधिक केलं असतं, जास्त म्हटले असते तर. सो तुम्ही या प्रकारे प्रश्न सोडवू शकता. हे आपण सविस्तर मांडले, दोघांचंही एकमेकांच्या गुणांशी असलेलं गुणोत्तर काढून मग त्याची शेकडेवारी काढली, किंवा आपण असं सुद्धा करू शकता. हे आणखी सोपं होऊन जाईल, जसं की 100 गुणिले टक्के किती म्हटलेले आहेत 20% छेद 100 वजा टक्के, कारण कमी मिळालेले आहेत गुण इथे, म्हणून 100 वजा आपल्याला मिळणार आहेत टक्के जे आहेत 20, म्हणजे आपल्याला मिळणार किती 100 गुणिले 20 आपल्याला मिळतील 2000 छेद 100 वजा 20 आपल्याला मिळतील तिथे 80. आपण जर इथे भाग दिला तर 8 दुणे 16, 4 उरले 8 पंचे 40, म्हणजे आपल्याला मिळणार 25%. दोन्ही प्रकारे उत्तर सेम मिळून जाईल. हे फक्त आपण गुणोत्तर काढून सोडवलंय आणि हे आपण डायरेक्टली मांडलंय. फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की हा फॉर्म्युला कधी यूज करू शकतो आपण. पहिल्या लाईनमध्ये जर कमी असेल तर तुम्हाला छेदामध्ये 100 वजा करून ती टक्केवारी घ्यायची आहे, आणि पहिल्या लाईनमध्ये जर जास्त म्हटले असेल, म्हणजे जर स्टेटमेंट असेल की रामला श्यामपेक्षा 20% गुण जास्त मिळाले तर आपल्याला छेदामध्ये 100 अधिक 20% घ्यावे लागतील. मागील वर्षी या प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले गेले. सो या प्रश्नांची तयारी निश्चितच विद्यार्थ्यांनी केली पाहिजे. आपण लगेचच पुढला प्रश्न याच प्रकारचा रायगड जिल्ह्याला विचारलेला बघतोय. प्रश्न आहे, ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. पुन्हा तेच, आता आपण मगाचप्रमाणे गुणोत्तर न काढता डायरेक्टली मांडूया. जसं की म्हटलं होतं 100 गुणिले टक्के जे प्रश्नात दिलेले असतील छेद. आता 100 वजा की अधिक करायचे ते समजून घेऊया. पहिली स्टेटमेंट काय आहे, ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त, ही लाईन महत्वाची, जास्त मिळाले. जास्त म्हटलंय म्हणजे आपण इथे काय करणार आहोत, 100 अधिक टक्के करतो. इथे जास्त आहे, इथे आपल्याला अधिक घ्यावं लागेल. इथे कमी म्हटलं असतं तर आपण इथे वजा घेतलं असतं. हे फार महत्वाचं आहे. तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले, गुण असतील, पगार असतील, वेतन त्यांनी ते काही दिलेलं असेल ते आपण काढतोय. तर इथे बघा गुण म्हटलेलं आहे, आपण 100 गुणिले टक्के, 100 गुणिले प्रश्नामध्ये दिलेले पर्सेंटेज किती आहे 10, म्हणून 10 घेतले इथे, छेद 100 अधिक टक्के, 100 अधिक आपण करतोय 10, आपल्याला किती मिळणार इथे मग साधारणतः आपण पाहाल तर आपल्याला हे मिळणार आहे 100 गुणिले 10 1000 छेद 100 अधिक 10 110. इथे 0 0 गेलं किती उरले 100 छेद 11 हे आपलं उत्तर असेल 100 छेद 11. आता इथे आपल्याला 100 छेद 11 कुठेच दिसत नाहीये, बरोबर आहे. सो ह्याचा अर्थ छेदामध्ये जर 11 आहे तर आपलं उत्तर एकतर दुसरं किंवा एकतर चौथं असणार आहे, बरोबर. आता आपण ते कन्वर्ट करून घेतोय. 100 छेद 11 आहे तर आपल्याला छेद तर 11 हवंय आणि अंशामध्ये 100 हवंय, म्हणून आपण जर हे पाहिलं की 9 गुणिले 11, 11 गुणिले 9 तुम्हाला मिळणार आहेत 99 अधिक 1 100, 100 छेद 11 म्हणजे आपलं उत्तर क्रमांक 2च असेल. इथे 11 गुणिले 11 121 अधिक 1 122 होती, आपल्याला अंशामध्ये 100 हवे. म्हणजे बऱ्याचदा प्रश्नाचं उत्तर या प्रकारात अपूर्णांकात सुद्धा दिलेलं असू शकतं, आपण कन्फ्यूज नाही व्हायचं. सेम क्वेश्चन तुम्ही मगाचप्रमाणे ए आणि बीचं गुणोत्तर काढून जरी केलं तरी उत्तर हेच मिळेल. त्यातल्या आपण हे सगळ्यात सिंपल पाहिलेलं आहे. पुढला प्रश्न आपण लगेचच पाहतोय. तसाच प्रश्न, फक्त थोडं स्टेटमेंट चेंज केलंय. जर दुधाचा दर 25% वाढला तर घरात दुधाच्या वापरात किती टक्के कपात करावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. तर जर दुधाचा दर 25% वाढला म्हणजे 100वर 25% 25 होऊन जातील. जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण 100 गुणिले टक्के, सेम तसाच प्रश्न आहे, फक्त त्यांनी इथे तुम्हाला फक्त एकच हे दिलेलं आहे स्टेटमेंट जे आहे ती 100 गुणिले टक्के छेद 100. आता अधिक करायचं की वजा, त्यांनी काय म्हटले, दुधाचा दर 25% वाढला, ही लाईन महत्वाची आहे. वाढला म्हणजे आपल्याला 100 अधिक टक्के करावे लागतील, वाढ घ्यावी लागेल. म्हणजे 100 गुणिले टक्केवारी जितके वाढले तेवढे आणि 100 अधिक जी वाढ आहे ती इथे महत्वाचं आहे. आणि त्यांनी पुढे म्हटलं तर घरात दुधाच्या वापरात किती कपात करावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. सो आपण आता मांडून घेतलं. सो 100 गुणिले टक्केवारी किती म्हटले 25, म्हणून 100 गुणिले 25 छेद 100 अधिक 25 करतोय आपण. आपल्याला किती मिळणार इथे, तर 100 गुणिले 25 छेद 100 अधिक 25 म्हणजे होतील किती 125, बरोबर. आपण इथे 25 एके 25, 25 पाचा 125 असे 100ला 25ने भाग देतोय, सॉरी 100ला आपण 5ने भाग देतोय, 20 पाचा 100, म्हणजेच घरामध्ये 20% जर दुधाचा वापर कमी केला तर पूर्वीपेक्षा खर्चात वाढ होणार नाही. मगाचाच प्रश्न फक्त थोडा चेंज करून दिलाय. याही प्रकारचे प्रश्न परीक्षेत खूप जास्त विचारले जात आहेत. तर आपण शेकडेवारी, नफा तोटा या महत्त्वाच्या टॉपिकवरती बऱ्याच क्वेश्चनची तयारी करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आज एक काही ठराविक 5-7 प्रश्न पाहिले. या प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांनी पाहून ते सोडवावे, घाई न करता किंवा सर्व पर्याय पाहून छान प्रश्नांची उत्तर द्यावीत. निश्चितच आपल्याला या व्हिडिओचा फायदा होईल. सगळ्यांनी या व्हिडिओचा फायदा घ्या. आपल्या परिसरामध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे चॅनल पोहोचवा, जेणेकरून त्यांना परीक्षेसाठी मदत होऊन जाईल. धन्यवाद.